नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भांडणे लावण्याच्या पलीकडे देवेंद्र फडणवीसांनी काय केलंय? मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. कोल्हापुरात रक्षाबंधनाच्या निमित्ताने पिंक ई रिक्षा वितरण. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंकडून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाची पाहणी. अन्यथा मैल मिश्रित चंद्रभागेचं पाणी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पाठवणार. आणि अलिबाग आहे की गुजरात, मनसे कार्यकर्त्यांचा संताप अनावर. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. फलटण तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयक आणि कार्यकर्त्यांची बैठक सजाई गार्डन फलटण येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणाऱ्या मोर्चाच्या नियोजनावर चर्चा झाली. यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कडाडून टीका केली. त्यांनी मराठी समाजाला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि समाजाच्या अस्तित्वासाठी एकजुटीने लढण्याचं आवाहन केलं. जरांगे म्हणालेत, मराठा समाजाने या लढाईत उभे राहावे ही काळाची गरज आहे. या बैठकीला मराठा समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
नाही, सगळे मराठे मुंबईत येणार आहेत यावेळेस आणि लयच मराठे येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातला मी दौरा केला, इतके मराठ्यांची गर्दी आहे की नाराच आता दिलाय, एक घर एक गाडी. आणि मराठ्यांनी बी आता घरी थांबवलं आहे, कारण अस्तित्वाची लढाई, अंतिम लढाई, शेवटची लढाई. समाज हरता कामा नये, लोकांचा हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं आता वागू नये. राजकारण पायाखाली दाबावं, पण लेकरं मोठे करण्यासाठी मराठ्यांनी आता रस्त्यावर येणं गरजेचं आहे, कारण तशी परिस्थिती आता निर्माण व्हायला लागली आणि ते करायला लागलेत मराठ्याला मिळू नये म्हणून. मराठा शांततेत लढतो, शांततेत जातो, शांततेत मागणी करतो, मुंबईला जातो, शांततेत वापस येतो, त्याचा गैरफायदाही उचलायला लागलेत. आपल्या अंगावरती विनाकारण लोकाला घालायचं काम सरकार देवेंद्र फडणवीस एकटा करायला लागलाय. त्याच्यामुळं आपण आता मुंबईला ताकदीनं उभा राहणं गरजेचं आहे. लेकरा बाळाच्या आणि जातीच्या बाजूनं उभा राहणं अत्यंत सगळ्यांसाठी गरजेचं आहे आणि ते राहावंच लागणार आहे. देवेंद्र फडणवीसने कितीही प्रयत्न केले तरी ओबीसी मराठा वाद होत नाही आणि त्याला दंगली लावायचं त्याचं स्वप्न आहे. ओबीसी ओबीसीचा नारा देतो, अमुक कुटाने करतो, तिकडं आता दुसऱ्या राज्यातच नेतो. ओबीसीसाठी तर काय केलं रे? काय केलं? भांडणं लावण्याच्या पलीकडे काय करता आलं? काहीच नाही केलं कोणासाठीच. म्हणून मराठ्यांना सांगतो, आता मात्र एकजुटीने उभा राहा. मी तुमच्या पोराबाळासाठी लेकराबाळासाठी रात्रंदिवस झटतोय, आता उघडं पडू देऊ नका. त्यांनी बहुतेक आता दंगली घडवण्याची तयारी केलेली दिसती, त्याच्यामुळं आपल्याला बेसावध.
कोल्हापुरात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महिला आणि बालविकास विभागातर्फे महासैनिक दरबार हॉल येथे पिंक ई रिक्षा आणि रुपे कार्ड वितरणाचा कार्यक्रम पार पडला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. राज्यात यंदा दहा हजार पिंक ई रिक्षांचं वितरण होणार असून कोल्हापूर शहरात सातशे अर्जांपैकी चारशे महिला लाभार्थी ठरल्या आहेत. महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी विमानतळ, पर्यटन स्थळांवर पिंक ई रिक्षा चालवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय. यावेळी हसन मुश्रीफ आणि शाहू महाराज तसेच प्रकाश आबिटकर आणि अदिती तटकरे यांनी लाभार्थी महिलांच्या रिक्षातून सवारी करत उपस्थितांचं लक्ष वेधलं.
पिंक ई रिक्षा हे महायुतीच्या सरकारच्या एक महत्वाकांक्षी योजनांपैकी एक आहे. साधारणपणे दहा हजार पिंक रिक्षा हे आपल्या महानगरपालिका ज्या आहेत राज्यातल्या, त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून पहिल्या टप्प्यात ही योजना आणलेली आहे आणि आज कोल्हापूर शहरामध्ये याचं वितरण होत आहे, याचा विशेष आनंद आहे. जवळपास सात सातशे पेक्षा अधिक अर्ज आम्हाला आलेले आहेत. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्यांची संपूर्ण प्रोसिजर, रजिस्ट्रेशन, ट्रेनिंग, लायसन्स हे सगळं कंप्लीट झालेलं आहे, त्यांना आम्ही आज ही रिक्षा उपलब्ध करून दिलेली आहे, ई रिक्षा. आणि उद्दिष्ट जे आम्ही कोल्हापूरसाठी साधारणपणे महानगरपालिका क्षेत्रासाठी ठेवलेलं आहे ती यंदाच्या वर्षीचं चारशे रिक्षांचा.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाची पाहणी केली. मागील अनेक वर्षांपासून छत्रपती संभाजीनगरमधील एम जी एमच्या बाजूला पाच एकर महानगरपालिकेची जागा आहे, त्यामध्ये हे भव्य दिव्य असं स्मारक होणार आहे. मात्र अनेक अडचणी आल्या, त्यानंतर कुठेतरी आता या स्मारकाचा मार्ग मोकळा झाला.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचे काम सुरू आहे, अद्यापही पूर्ण झालं नाही. आपण आज पाहणी केली, काय वाटतं?
मुद्दाम पाहणी करण्यासाठीच आलेलो आहे. निश्चित वेग कमी जरी असला तरी काम हे सुयोग्य व्हावं, चांगलं व्हावं याची खबरदारी, कारण हे काम एकदाच होत असतं. म्हणून मला असं वाटतं योग्य पद्धतीनं काम चालू आहे. मधल्या काळात निश्चित त्याला ब्रेक लागला होता एक वर्ष दीड वर्ष, पण तो येणाऱ्या वर्ष सहा महिन्यात सगळं कंप्लीट होईल असं दिसतंय. <laughs> शिवसेना प्रमुखाचं स्मारक आहे, त्यांना अडचणी काही येत नाही. अडचणी येणार असेल तर मग ते शिवसेना प्रमुख असले, आम्ही आहोत ना, सगळ्या अडचणी दूर करू.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे पासष्ट एकर परिसरातील शौचालय आणि आजूबाजूच्या मठातील शौचालयातील सांडपाणी चेंबरमधून डायरेक्ट चंद्रभागेच्या पात्रात मिसळत आहे. त्यामुळे लाखो करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या चंद्रभागेच्या पवित्र पाणी दूषित होते. लवकरात लवकर नगरपालिका प्रशासनाने याचं गांभीर्य ओळखून चंद्रभागेत मिसळणारं पाणी बंद न केल्यास मैल मिश्रित चंद्रभागेचं पाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांना पाठवणार असा इशारा आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं गणेश अंकुशराव यांना दिलाय.
तर आपण जुन्या पुलावर आहोत आणि पासष्ट एकरचे चेंबर तुंबल्यामुळं इथं पूर्ण मैला मिश्रित पाणी पवित्र चंद्रभागेत मिक्स होत आहे. ज्या चंद्रभागेला लाखो करोडो लोक ह्या चंद्रभागेला तीर्थ मानतात, त्या चंद्रभागेची विटंबना ह्या नगरपालिकेच्या मार्फत चालू आहे. ही सगळं मैला मिश्रित पाणी ह्या चंद्रभागेत मिक्स होत आहे आणि पासष्ट एकरचे चेंबर तुंबल्यामुळं ही चंद्रभागा मैला मिश्रित झालेली आहे. हा चंद्रभागेचा अपमान आहे. येणाऱ्या लाखो करोडो भाविकांचा अपमान ही चंद्रभागा कर चंद्रभागेमध्ये मिक्स होणारं पाणी लोकांच्या भावना दुखवत आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही ही चंद्रभागा जी स्वच्छ निर्मळ आहे ती गलिच्छ करण्याचं काम तुमचं प्रशासन करतंय. नगरपालिका प्रशासन ह्याला सर्वस्वी जबाबदार आहे. त्यांच्या दुर्लक्षामुळं ह्या चंद्रभागेमध्ये, पवित्र चंद्रभागेमध्ये सगळं मैला मिश्रित पाणी मिक्स होतंय.
अलिबाग येथे हिंदीनंतर आता गुजरात पाट्यांकडे मनसेने मोर्चा वळवलाय. महाराष्ट्रात मराठी पाट्यांना दुय्यम स्थान देऊन काही जण गुजराती पाट्या लावताना दिसत आहेत. त्यामुळे अलिबागची मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. महाराष्ट्रात मराठी पाट्याच लावाव्यात असा आग्रह करत त्यांनी तात्काळ गुजराती पाट्या हटवा अन्यथा काळे फासू असा गर्भित इशारा अलिबागमधील काही गुजराती व्यावसायिकांना दिलाय. या पाट्या काढून मराठी करण्यासाठी मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिलाय.
इथे आपले प्रशासकीय अधिकारी आहेत, नगरपालिका, ग्रामपंचायत, त्यांना एवढं कळत नाही की महाराष्ट्रात मराठी भाषा चालली पाहिजे. ते सोडून आपली गुजराती भाषेच चालवायला चालले आहेत. ह्याच्यावर काहीतरी कारवाई करावी. आम्ही यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. यांनी जर आत्ता अठ्ठावीस पंधरा दिवसात जर त्यांनी नाही केलं तर याचं नक्की काळं फसलं जाईल.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
क्या बात आहे.
येस, मी लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं बद्दल.
म्हणजे मी आम्ही लोक.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. औद्योगिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू कंपनीच्या नव्याने होत असलेल्या फेज थ्री प्रकल्पाविषयी बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणी होत आहे. या जनसुनावणीला शिवसेनेने पाठिंबा दर्शवत असल्याचे जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी शिवसेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत सांगितलं. परंतु प्रकल्प होत असताना तो प्रदूषित विरहित असा असावा, तसेच जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्रांना यात पहिला रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर शिवसेना भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
कंपनीच्या मॅनेजमेंट बरोबर चर्चा करून हे सुद्धा सांगितलं की जी तुम्ही नोकर भरती करणार आहात ती नोकर भरती ही पूर्णपणे स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. स्थानिक म्हणजे कोण? पहिल्या प्रोजेक्टच्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा पहिल्या प्रमाणात त्याला प्राधान्य दिला पाहिजे, तो स्थानिक, आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या लोकांना घ्यायला पाहिजे आणि नंतर तुमची काय जे असेल ते तुम्ही बाहेरून लोक घ्या, पण पहिला तुम्ही पंधरा किलोमीटरच्या आतली लोक घ्या स्थानिक आणि नंतर जिल्ह्यातली लोक घ्या. आणि आमच्या इथे सर्व प्रकारचे जॉब करणारे लोक, शिक्षण आणि त्या पद्धतीने हे करायला आम्हाला जमणार नाही, ते काय आम्ही खपवून घेणार नाही. त्या पद्धतीने कंपनीने त्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही या प्रोजेक्टला पाठिंबा व्यक्त करतोय.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप कायम आहे. राज्याचे रोजगार आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी यापूर्वी पंधरा ऑगस्ट पर्यंत हा प्रश्न सुटेल असं म्हटलं होतं. मात्र आता त्यांनी सौम्य भाषेत पंधरा ऑगस्ट पर्यंत तिढा सुटला तर ठीक, नाहीतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा निर्णय मान्य असेल असं वक्तव्य केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली भेटीनंतर याबाबत काही तोडगा निघाला असावा अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र गोगावले यांच्या वक्तव्याने रायगडच्या राजकारणात नवे तर्कवितर्क लढवले जात आहेत.
ऑगस्टचा झेंडावंदन जर पंधरा ऑगस्टच्या अगोदर जर पालकमंत्री पदाचा काय निर्णय झाला तर ठीक आहे, नाही झाला तर जे काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
जळगाव येथील मानव सेवा विद्यालयाचे कला शिक्षक सुनील दाभाडे यांनी रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने पर्यावरणपूरक अशा आगळ्या वेगळ्या उपक्रमाने रक्षाबंधन साजरा करण्याचा संकल्प करून पर्यावरणपूरक राख्या विद्यार्थ्यांकडून तयार करून पर्यावरणाचा संदेश दिलाय. त्यांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून मानव सेवा विद्यालयाचे संस्थापक आणि मानद सचिव तसेच प्राचार्य यांनीही मोठं कौतुक केलंय.
आज रक्षाबंधन या निमित्तानं मी पर्यावरणपूरक राखी तयार करण्यात आली आहे आणि त्याच्यातून मला एक संदेश द्यायचा आहे की प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे. एक झाड माँ के नाम हा उपक्रम मी हाती घेतलेला आहे आणि ती राखी बनवण्यासाठी टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू मी वापरलेल्या आहेत आणि घरातल्या ज्या वस्तू फेकलेल्या असतात त्याचाच वापर मी केलेला आहे. त्याच्यात मग दोरा असेल, लेस असेल, टिकले असतील, मणी असतील, कागद असेल, या सगळ्यांचा वापर करून मी राखी तयार केलेली आहे. आणि ती राखी तयार झाल्यानंतर त्याच्यातून एक संदेश दिलेला आहे की प्रत्येक व्यक्तीने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावलं पाहिजे, असा संदेश देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर इको क्लबच्या माध्यमातून सहाशे ते सातशे झाडं मी लावलेले आहेत यावर्षी. आणि यावर्षी परत इको क्लबच्या माध्यमातून सीडबॉल बनवलेले आहेत. एक हजार एकशे अकरा सीडबॉल करण्यात आलेले आहे आणि ते नदी किनारी, रस्त्याच्या किनारी अशा ठिकाणी ते बॉल टाकण्यात आलेले आहे. तर सांगायला आनंद होईल की प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या, बहिणीच्या नावाने जर लावलं तर खऱ्या अर्थाने आपण रक्षाबंधन साजरी केली.
साताऱ्यातील कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणारे हजारो भाविकांचे श्रद्धास्थान श्री केदारेश्वर मंदिराची नव्याने उभारणी केली जाते. याच मंदिराचे भूमिपूजन सोहळा आमदार महेश शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. या मंदिराचे पावित्र्य कायम ठेवून बारा कोटी रुपये खर्च करून हे भव्य दिव्य मंदिर दिमाखदारपणे उभे करण्यात येणार असल्याचा विश्वास आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला. रब्बी हंगामातील धान पिकाची ई पीक नोंदणी झाली नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना धान खरेदी केंद्रावर धान विक्री करता आली नाही. परिणामी ई पीक नोंदणीची मुदत वाढवावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, यासह रब्बी हंगामातील पिकाचा शेतकऱ्यांना सरसकट बोनस द्यावा या मागणीला घेऊन शेकडो शेतकरी रिमझिम पावसात भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन श्रेणी लागू करण्यात यावी या प्रमुख मागणीला घेऊन भंडारा जिल्ह्यातील पाचशे चोपन्न ग्रामपंचायतीमधील एक हजार पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलंय.
मागील अनेक वर्षांपासून त्यांच्या मागणीकडे राज्य शासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप या कर्मचाऱ्यांनी करत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. किमान वेतन श्रेणीसह यावर लवकर समितीच्या शिफारसी लागू करण्यात याव्यात ही त्यांची प्रमुख मागणी आहे. राज्य सरकारनं त्यांच्या मागण्या तातडीनं पूर्ण कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीनं देण्यात आला. घरफोडी आणि विविध साहित्याची चोरी करणाऱ्या आरोपीला केज साळेगाव रोडवर चोरीच्या साहित्यासहित आणि पिकअप वाहनासह स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त अटक केलाय. कन्हेरवाडी येथील विशाल काळे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलीस पिकअप क्रमांक एम एच तेवीस ए यू अठ्ठावन्न नव्वद हा पिकअप क्रमांक जप्त केलाय. एकूण पाच लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केलाय. सदर आरोपीवर विविध प्रकारचे गुन्हे केज आणि येसूफ वडगाव पोलीस ठाणे हद्दीत असल्याचं उघड झालंय. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. कोल्हापुरातील हुपरीत दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याचं समोर आलंय. या हाणामारीचं सीसीटीव्ही फुटेज न्यूज अनकटच्या हाती लागले. या हाणामारीत लाठीकाठी आणि हॉटेलमधल्या खुर्च्या एकमेकांना फेकून मारल्यानं पाच ते सहा जण जखमी झालेत. हुपरीमधल्या जवाहर चौपाटीवरील हॉटेल आणि वडापाव व्यावसायिकांच्या दोन गटात ही हाणामारी झाली आहे. एका हॉटेल चालकाचा आणि वडापाव सेंटर मालकामधला जुना वाद उफाळून आल्यानं ही हाणामारी झाली आहे. सोशल मीडियावर ओळख झालेल्या चार आभासी मैत्रिणींनी एका ज्येष्ठ नागरिकाला भावनिकरित्या ब्लॅकमेल करून तब्बल नऊ कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. गेल्या दोन वर्षांपासून ही फसवणूक सुरू होती. संबंधित ज्येष्ठ नागरिकाला स्मृतिभ्रंशाचा आजार आहे. आपली फसवणूक झाल्याची जाणीव होताच वृद्धाने सायबर पोलिसांकडे तक्रार दिली. जगभरात करोडो लोक क्रिकेटचे चाहते आहेत. अनेक तरुणांचं स्वप्न असतं की क्रिकेट क्षेत्रात काम करण्याची संधी मिळावी. जर तुमचाही असाच विचार असेल तर ही संधी तुमच्यासाठीच आहे. भारतीय क्रिकेट नियंत्रण मंडळ ही जगातील सर्वात प्रतिष्ठित आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम क्रिकेट संस्था आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची I P L league यशस्वीपणे बी सी सी आयच्या व्यवस्थापनाखाली पार पडते. त्यामुळे बी सी सी I सोबत काम करणं हे अनेक तरुण आणि व्यावसायिकांसाठी गौरवाची आणि करिअरसाठी फायदेशीर गोष्ट असते. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.